पण या त्रिकोणी संख्येनंतरची आठवी त्रिकोणी संख्या कोणती? बघा, 55 या त्रिकोणी संख्येनंतरची आठवी त्रिकोणी संख्या काढायची. तर सर्वप्रथम काय करायचे? 55 या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा. मग 55 या त्रिकोणी संख्येचा पाया काढत असताना 55 ला कशाने गुणायचे? 2 ने. 55 ला 2 न गुणाकार करून घ्या. 55 ची डबल काय रे? 110. मग या गुणाकाराच्या अगोदरची वर्गसंख्या म्हणजे 110च्या अगोदरची वर्गसंख्या कोणती? अगोदरची वर्गसंख्या काय करेल? 100. 100चं वर्गमूळ काढा, काय? 10. मग 55 या त्रिकोणी संख्येचा पाया असेल काय? 10. मग या 10 मध्ये म्हणजे या पायामध्ये आपल्याला नंतरची आठवी त्रिकोणी संख्या काढायची सांगितले, तर या पायामध्ये 8 मिसळायचे. नंतरची असल्यामुळे प्लस करायचं, जर पूर्वीची असेल तर मायनस केलं असतं. मग पाया आपला किती आला? 10. 10 मध्ये किती मिसळायचे? 8. मग 10 आणि 8 काय झाले? 18. मग 18 या अंकापासून तयार होणारी त्रिकोणी संख्या ही 55 या त्रिकोणी संख्येनंतरची आठवी त्रिकोणी संख्या येते. मग आता 18च्या नंतर येणारी संख्या कोण? 19. भागिले किती?
2.
2 न भाग जाते 18ला. बेक 92 9 गुणिले 19.
बे. 18.
जर 19चा पाडा येत नसेल तर 9चा पाडा म्हणा. 9 9 81, 81 ला 1, हातच्या आले 8, 9 1 9, 9 आणि 8 किती? 17. मग उत्तर काय आलं? 171. 171. तर बघा, लक्ष द्या, 55 या त्रिकोणी संख्येनंतरची आठवी त्रिकोणी संख्या कोणती असा प्रश्न होता. मग त्याला आपण सोडवलं कसं? तर या 55 या त्रिकोणी संख्येला काय करायचे? डबल करायचे. 55 ची डबल किती? 110. 110च्या अगोदरची वर्गसंख्या काय असेल? 100. आणि 100चं वर्गमूळ किती? 10. मग या 10 मध्ये 8 मिसळायचे. 10 मध्ये 8 मिसळले काय झाले? 18. 18 या अंकापासून पुन्हा त्रिकोणी संख्या काढायची. 18 गुणिले 19 भागिले किती? 2. मग 2 न इकडे भाग दिला, 9 आलं. 9 गुणिले 19, उत्तर काय असेल? 171. कळालं आता? या त्रिकोणी संख्येपूर्वीची 55 या त्रिकोणी संख्येपूर्वीची पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? मग 55 या त्रिकोणी संख्येपूर्वीची पाचवी त्रिकोणी संख्या कशी काढायची? तर विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या इकडं. तर सर्वप्रथम त्रिकोणी संख्येचा काय करायचे? पाया. मग 55 ची डबल करायची. 55 ची डबल काय करे? 110. 55 ची डबल काय ते? 110. मग 110च्या अगोदरची वर्ग संख्या कोणती येते? 100. आणि 100चं वर्गमूळ काय येते? 10. मग 55 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला? 10. मग आता काय करायचे? पूर्वीची, पूर्वीची म्हणजे मागची, मागची काढत असताना काय करायचे? मायनस.
मग मायनस करायचे काय? या पायामधून 10 पाया आलाय, पायामधून 5 मायनस करा. किती? 5 मायनस केले तर काय ना 5. मग 5 या अंकापासून तयार होणारी त्रिकोणी संख्या काढा. 5 गुणिले 6 भागिले बे एक बे त्रिक 6, 3 पाचे मग काय आलं उत्तर?
2. बे. सहा. 15. 15.
मग 55 या त्रिकोणी संख्ये पूर्वीची पाचवी त्रिकोणी संख्या कोणती आली?
15.
कसं काढायचं समजलं आता?
हा.
100% जमल?
हा.
जमल आता?
हो.
तर 55 या त्रिकोणी संख्ये पूर्वीची पाचवी त्रिकोणी संख्या काढा असा प्रश्न पडला तर 55चा सर्वप्रथम काय काढायचे आपल्याला? पाया काढायचे. मग हे 10 काय आहे? पाया आहे. कशाचा? 55 या त्रिकोणी संख्येचा पाया कसा आला समजलं? 55ची काय करायची? डबल. काय आली? 110. 110च्या अगोदरची वर्ग संख्या 100, 100चं वर्गमूळ किती आलं? 10. मग 55 या त्रिकोणी संख्येचा पाया काय असेल? 10. मग जर आपल्याला नंतरचे विचारलं तर पायामध्ये काय करायचं? प्लस. आणि पूर्वीचे विचारलं तर पायामधून काय करायचं? मायनस. आपल्या पाय विचारले पूर्वीची, मग मागची मागची काढायची असेल तर 10 मधून 5 गेले, काय राहिले? 5. मग 5 या अंकापासून पुन्हा त्रिकोणी संख्या तयार करायची. 5 गुणिले 6 भागिले 2, बेत्रिक 6, 3 5 कळालं?
15.